हॅपी दसरा. दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक, भरपूर सारे नैवेद्य केले. नैवेद्य आम्ही आई तुळजाभवानीच्या मंदिराकडेच नैवेद्य ठेवून परड्या वगैरे भरून पाया पडून वगैरे आलो होतो दर्शन घेऊन. आता चाललो होतो तर आम्ही रेणुका मातेच्या दर्शनाला आणि तिथं नैवेद्य ठेवायला. आणि नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी तिथं मी विशालला आणि सोनूला घेऊन निघाले होते. आणि बाकीची सगळे कामं आवरून मग नैवेद्य ठेवला मंदिरामध्ये. व्यवस्थित असं दर्शन वगैरे मस्त झालं होतं. आणि इथं हे मंदिर आमच्या घराच्या जवळच आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. आणि हे आहे मंदिर रेणुका माते मंदिर, रेणुका मातेचं मंदिर आहे. आणि तिथं शेजारी विठ्ठल रुक्माईचं छोटंसं मंदिर आहे. मस्त असे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, त्याला पण नैवेद्य ठेवून घेतला. आणि तर विठ्ठल रुक्माईची सुद्धा पूजा केली, नैवेद्य वगैरे ठेवला. आणि विशालचं खूप मज्जा असते, त्याला खूप आवडतं मंदिरात वगैरे जायला, तर त्याचा ते फोटो काढला. नंतर आलोत घरी, संध्याकाळची पूर्ण पूजा करून घेतली. आपली दसऱ्याची जी काही पूजा असते ती सगळी पूजा करून फोटोशूट काढलं. आणि तर खूप हसत होते आमचे नवरोबा, तर खूप क्यूट दिसतात हसताना. तर हसून मस्त फोटो काढले, दसरा सेलिब्रेशन केला. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.